सणासुदीच्या दिवसात आपण सर्व पदार्थ बनवले आणि जर कढी बनवली नाही तर जेवणाला पाहिजे ती रंगत कधीच येत नाही. घरातल्या प्रत्येकाला आवडणारी कढी झटपट कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कढी बनवण्यासाठी आपल्याला दही वापरायचं आहे. इथे आपण दही घेतलेलं आहे. हे दही मिक्सरमध्ये टाकून छान असं फिरवून घ्यायचं. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा टाकून घ्यायचं. कढी बनवण्यासाठी शक्यतोवर ताक आंबटच वापरा, यामुळे कढीला छान अशी टेस्ट येते. इथे आपण एका कढाईमध्ये एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान अशी तळसून घ्यायची आहे. मोहरी छान तळसली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे इथे आपण टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसं आलं इथे किसून टाकलेलं आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकलेली आहे. 5 हिरव्या मिरच्या आणि 5 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये छान अशा ठेसून घेतलेल्या आहे आणि हे सुद्धा आपण या कढाईमध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडीशी हळद यामध्ये आपण टाकलेली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने कढीला फोडणी बसायला हवी, यामुळे कढी चवीला अतिशय छान लागते. इथे 1 चमचा इतकं बेसन पीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. छान असं हे बेसन पीठ या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे कढी तुमची कधीच फुटणार नाही. तयार केलेला ताक आपण या फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे घोटून घ्यायचं. कढी तुम्हाला पिण्यासाठी बनवायची आहे की खाण्यासाठी यानुसार तुम्ही पातळ किंवा घट्ट बनवू शकता. आता यामध्ये आपण अगदी थोडासा हिंग टाकून घेणार आहोत. हिंग टाकल्यामुळे कढीची चव अतिशय छान अशी येते. हिंग अगदी चिमूटभर हिंग इथे वापरलेला आहे, यापेक्षा जास्त हिंग टाकायचं नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकून घेऊया. इथे 1 टीस्पून इतकी साखर मी टाकलेली आहे. साखर टाका किंवा नका टाकू हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. मला कढीमध्ये साखर आवडते म्हणून मी इथे साखर टाकलेली आहे.
आता ही कढी आपण छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. बघू शकता आपली कढी अजिबातही फुटलेली नाही. बेसन एकीकडे आणि ताक एकीकडे असं अजिबातही झालं नाही. अतिशय स्मूथ अशी कढी आपली तयार झाली आहे. ही कढी तुम्ही बनवताना जर फुटत असेल तर ही पद्धत नक्की ट्राय करा. तुमची कढी यानंतर कधीच फुटणार नाही. तुम्ही घेतलेलं दही जर फार जास्त आंबट असेल तर यामध्ये पाणी अवश्य टाका. जर दही फार जास्त आंबट नसेल तर त्यामध्ये पाणी टाकायचं नाही, यामुळे कढी चवीला चांगली लागत नाही. आपली कढीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. बघू शकता छान अशी उकळी या कढीला आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही कढी एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेऊया. ही कढी मी पिण्यासाठी बनवली आहे, यामुळे ही कढी थोडीशी पातळ तुम्हाला दिसत असेल. आवश्यकता वाटल्यास इथे तुम्ही घट्टसर कढीसुद्धा बनवू शकता. घट्ट कढी जर तुम्हाला बनवायची असेल तर बेसनाचं प्रमाण तुम्हाला डबल घ्यायचं आहे. तयार झालेली ही कढी तुम्हाला छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.